नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, दुधात वेलचीपूड घालून घेतल्याने थकवा दूर होतो. क्रमांक दोन, शरीरात कुठेही रक्त जमा झाले असल्यास आल्याचे पाणी प्या. क्रमांक तीन, केस रोज धुतल्याने केस गळण्याची समस्या अधिक होते. क्रमांक चार, फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. क्रमांक पाच, रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायाने चालल्याने दृष्टी चांगली होते. क्रमांक सहा, दातांनी नखे चावू नका, यामुळे दृष्टी कमजोर होते. क्रमांक सात, टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते, शिवाय डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. क्रमांक आठ, जास्त दिवसाचा उरलेला भात फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, यामुळे पोटाचे आजार होतात. क्रमांक नऊ, आहारात पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. क्रमांक दहा, फ्रीजचे पाणी पिण्याऐवजी माठाचे पाणी प्या. फ्रीजचे पाणी शरीरासाठी हानिकारक आहे. क्रमांक अकरा, रोज एक गुळाचा खडा खाल्ल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात. क्रमांक बारा, रोज सकाळी रिकाम्या पोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. क्रमांक तेरा, जे लोक घाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होतो आणि अन्नपचन नीट होत नाही, वजन देखील वाढते. यासाठी जेवण करताना अन्न सावकाश चावून खावे. क्रमांक चौदा, वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे खा. क्रमांक पंधरा, पोटदुखी होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. क्रमांक सोळा, महिलांना मासिक पाळी अनियमित असेल तर पुदिन्याचा चहा प्यायल्याने फायदा होतो. क्रमांक सतरा, एका श्वासात कधीही पाणी पिऊ नये, यामुळे छातीत दुखू लागते. क्रमांक अठरा, पोटातील कोणत्याही आजारावर मसूर डाळ रामबाण उपाय आहे. क्रमांक अठरा, पाणी कमी प्यायल्यामुळे ओठ काळे पडतात.
क्रमांक वीस, रात्री अंधारात झोपल्याने मानसिक त्रास होत नाही. क्रमांक एकवीस, सकाळच्या नाश्त्यात ओट्स, दलिया, थालीपीठ, उपमा, पोहे, फळे आणि फळांचा ज्यूस असा हेल्दी नाश्ता असावा. क्रमांक बावीस, ज्यांना मधुमेह आहे त्यांनी भात खाऊ नये. क्रमांक तेवीस, रोज सकाळी उठल्यावर केसांवर फणी फिरवल्याने रक्ताभिसरण व्यवस्थित होते आणि केस मजबूत होतात. क्रमांक चोवीस, रोज थंड पाण्याने आंघोळ करणारी व्यक्ती कमी आजारी पडते. क्रमांक पंचवीस, सकाळी उठल्यावर डोळ्यांवर थंड पाणी मारल्याने दृष्टी चांगली होते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.